नमस्कार, बातमी आहे बार्शी तालुक्यातून. बार्शी तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. बार्शी तालुक्यातील श्रीपत पिंपरी येथे अवैध गर्भपात करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. बार्शी तालुक्यात सुरू असलेल्या हायटेक आणि अत्यंत भयावह रॅकेटचा बार्शी पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. कुख्यात बोगस डॉक्टर नंदकुमार स्वामी याच्या कार्यपद्धतीशी हुबेहूब असणारे फिरते गर्भलिंग निदान केंद्र पोलिसांनी ध्वस्त केला आहे. अजित सुरेश मस्तूद असं या बोगस डॉक्टराचं नाव असून त्याच्याकडून पोर्टेबल सोनोग्राफी मशीनसह मोठ्या प्रमाणात गर्भपाताचे साहित्य जप्त करण्यात आले आहे. धावत्या कारमध्ये गर्भलिंग निदान केंद्र सुरू असल्याचा धक्कादायक आणि हादरवणारा प्रकार solapurमध्ये घडला आहे. बार्शी तालुक्यामध्ये उघडकीस आलेल्या या प्रकरणात बोगस डॉक्टराला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. त्याच्याकडून सर्व गर्भपाताचे साहित्य जप्त करण्यात आले असून अधिक तपास पोलीस करत आहेत. माणुसकीला काळीमा फासणारी एक संतापजनक घटना solapur जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात उघडकीस आली आहे. आलिशान कारमध्ये फिरते गर्भलिंग निदान केंद्र चालवणाऱ्या एका बोगस डॉक्टराला बार्शी ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. अजित सुरेश मस्तूद असे या बोगस डॉक्टराचं नाव असून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आहे. त्याच्याकडून पोर्टेबल सोनोग्राफी मशीनसह मोठ्या प्रमाणात गर्भपाताचे साहित्य जप्त करण्यात आले आहे. बार्शी तालुक्यातील जामगाव परिसरात एका आलिशान कारमधून बेकायदेशीर हालचाली सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी सापळा रचून या कारची झडती घेतली असता त्यात सुरू असलेले भयानक वास्तव समोर आले. या कारमध्ये केवळ सोनोग्राफी मशीनच नव्हती, तर गर्भपातासाठी लागणाऱ्या प्रतिबंधित गोळ्या आणि रक्ताने माखलेले वैद्यकीय साहित्य देखील आढळून आले. या प्रकरणी पोलिसांनी अजित मस्तूद याला अटक केली असून त्याच्यावर PNDT कायद्याच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याच्याकडून 18 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून यामध्ये महागडी कार आणि पोर्टेबल सोनोग्राफी मशीन आणि इतर साहित्य यांचा समावेश आहे. या घटनेमुळे solapur जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. या रॅकेटमध्ये आणखी किती जणांचे हात गुंतलेले आहेत याचा तपास पोलीस करत आहेत.